जनता दरबार हे नाव जरी ऐकलं तर सामान्य जनतेला न्याय देण्याचा एक दरबार, नागरिकांच्या अडीअडचणी समस्यांचं थेट निराकरण करणारं प्रभावी माध्यम म्हणजे जनता दरबार. साधारणतः एका राजकीय नेत्याच्या जनता दरबार म्हटलं तर 6 महिन्यातून 3 महिन्यातून होत असतो, तेही बडेजाव करत. मात्र सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील आमदार राजू खरे यांच्या जनता दरबाराची चर्चा राज्यभरात होते. कारण हा जनता दरबार 6 महिने, 3 महिने किंवा एका महिन्यातून नाही तर तब्बल आठवड्यातून 2 दिवस जनता दरबार भरवला जातो. आपण स्क्रीनवर पाहत असलेल्या लोकांच्या गर्दीवरूनच जनता दरबाराचं एक बोलकं चित्र सगळं काही सांगून जात आहे. तर या ठिकाणी म्हणजे गोपाळपूरच्या फार्म हाऊसवर जनता दरबारात आपले शासन स्तरावर थांबलेलं काम हे होणारच या आत्मविश्वासाने येणारा प्रत्येक नागरिक माझं काम होणारच या भावनेने येत असतात. मग तो तालुक्याच्या सुरुवातीपासून ते शेवटच्या तालुक्याच्या बाउंड्रीपर्यंत लोक आलेले दिसून येतात आणि या ठिकाणी दिसतील ते फक्त सामान्य शेतकरी वर्गातील लोक, आपली समस्या घेऊन आलेली लोक. उद्या नाही परवा नाही तर जागच्या जागी संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारून समस्यांचं झटपट निपटाराही केला जातो. मग तो कोणत्या समाजाचा आहे किंवा कोणत्या राजकीय पक्षाचा आहे एवढंच नाही तर आपल्याला निवडणुकीत मदत केली की नाही हेही न पाहता केवळ आपल्या मतदारसंघातील आहे बस एवढंच माहिती आणि पुरेशी ओळख. सकाळी 10 वाजल्यापासून चालू झालेला जनता दरबार हा शेवटच्या व्यक्ती संपेपर्यंत अखंड जनता दरबार चालू राहतो. अशा नेत्याला म्हणजे आमदार राजू खरे यांच्या कार्याला सलाम.